तेच पितोळीच पीक येत असताना आपल्याला ठणकावर ला सांगावं लागल किती मी गुलाबी रंग घेतला तरी कतारीचा कलंक लपणार नाही गेल्या दोन तीन दिवसात काही जणांनी भूमिका घेतलीस आमच्यात तेच काही जण मलिला नादी लागल्याचं कानावर आलं माझ्या त्याची काळजी करू नका महाराष्ट्रात लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जो काही निकाल दिला म्हणजे या लोकसभा मतदारसंघासाठी अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलं होतं प्रत्येक जण विचारायचा बारामतीमध्ये काय होणार बारामतीमध्ये काय होणार बारामतीमध्ये काय होणार हे प्रत्येक जण विचारत असताना तुम्हा सगळ्या महादारांचं कौतुक केलं पाहिजे का तुम्ही तुकारी अशी वाजवली देशात संदेश गेला की महाराष्ट्र हा पन्नास खोक्यात विकला जात नाही महाराष्ट्र ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या समोर झुकत नाही स्वाभिमानी मराठी माणूस उगाच पेटत नाही पण एकदा का तो स्वाभिमानाने पेटला तर कुणाच्या बापाच्यानी तो नाही हे तुम्ही दाखवून दिलं आणि म्हणून दोन जुलै दोन हजार तेवीसला जेव्हा पक्ष फुटला हा पक्ष फुटल्यानंतर अनेकांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या पण आता गुलाबीच्या किटवाल्यांना त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना भारतीय जनता पक्षाला सांगावं लागतंय गम्मर बघा काय वाट लागायची गम्मल बघा जे विकासासाठी गेले होते मांडीला मांडी लावून महायुतीचं सरकार स्थापन केलं होतं आणि जे येऊन विकासावर गप्पा आणत होते भारतीय जनता पक्षवाले येतात आणि सांगतात बटेंगे तो कटेंगे आणि गुलाबी वाल्यांना सांगावं वा लागतं हे आम्हाला मंजूर नाही आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस टीव्हीवरच्या मुलाखती सांगतात न <laughs> अरे पस्तीस वर्ष समाजकारणात राजकारणात काढलेल्या माणसाला देवेंद्रजी काल मीडिया समोर तुमच्या समोर सांगितलं ते नवीन आहे पण जे कोणी बटेंगे ते कटेंगे सांगतायत त्यांना मला आवर्जून सांगायचंय की अरे तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतो आणि तुम्ही आम्हाला शिकवायला चालले बटेंग तो कटेंगे <laughs> सांगावं लागेल हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालतो हा महाराष्ट्र सर्व धर्म समभावाच्या विचारानं चालतो त्यामुळे बटेके तो कटेकेसारखी विषारी भिजत तिकडे गंगा यमुरे काच्या भुजभूशीत माती दोगवत असतील हा काळ्या पाषाणाच्या सह्याद्रीचा महाराष्ट्र आहे जिथे अठरा बगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार सोळा अनुचेदारांना घेऊन स्वराज्याचं स्वप्न र आणि म्हणून सांगतो भावा ही निवडणूक आपल्या अस्मितीची आहे ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची आहे आणि हे जेव्हा सांगतात येऊन वेगवेगळे के प्रचार केले जातात जातीवर प्रचार केला जातो धर्मावर प्रचार केला जातो पण कोणी जाती धर्मावर जेव्हा प्रचार करायला येतील तेव्हा त्याला आवर्जून सांगा जर विकासासाठी तुम्ही गेल्या वेळी गद्दारी केली होती विकास म्हणजे फक्त इमारती बांधणं रस्ते तयार करणं होत नाही विकासामध्ये माणसं उभी राहावी लागतात आणि जर महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील आठ शेतकरी आत्महत्या करताय महिन्याला दोनशे ठेवली जाते दोनशे शेतकऱ्यांचं प्रश्न विचारावा लागेल म्हणजे दोन हजार चौदा ला सोयाबीनचा भाव होता पाच हजार आठशे रुपये चौदा पासून पेट्रोल झालं दुप्पट डिझेल झालं दुप्पट टीपीची बॅग झाली तिप्पट सोयाबीन केलं पाच हजार आठशे वरून किती अडतीसशे चार हजार वर सोयाबीन शेतकऱ्यांनी सांगायचं आमच्या कांद्याला जेव्हा भाव मिळतो तेव्हा कांद्याची निर्यात बंदी केली त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं आणि जे विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसले होते यातल्या एकाही नेत्याने आपल्या कांद्यासाठी आवाज उचलला नाही जेव्हा कापसाला भाव मिळत होता तेव्हा ऑस्ट्रेलियावर कापूस आयात केला सोयाबीनला भाव मिळायला लागला की सोयाबीन आयात करणार टमाटाला भाव मिळायला लागला की नेपाळ टमाटो आयात करणार <laughs> आणि त्यामुळं जे भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून शेतकऱ्याच्या ताटात माती कालवतील ते गुलाबी असून एक जांभळे त्यांच्या राजकीय स्वप्नांना बोट माती दिल्याशिवाय आता गप्प बसायचं नाही लोक लक्षात ठेवा पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय महाराष्ट्रातलं वातावरण तुम्हाला कळलं असेल लोकसभेला तुम्ही जो निकाल दिला तेव्हा मीडियातले आमचे सगळे बांधव नाही नाही ना ना लोकसभेला माननीय पवार साहेबांची लाट होती जर लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती तर आज महाराष्ट्रात जवळपास सव्वाशे पेक्षा जास्त मतदारसंघातून जाऊन आलोय खात्री सांगतो जर लाट होती तर oh, yeah! <laughs> आता सुनामी आली सुनामी चोरलेलं असलं आता तुम्ही सांगताना <laughs> आपली आई आजी मावशी काय सांगते बळा चोरी करू चोरलेली गोष्ट अभिमानी मिरवता येत जगाच्या पाठीवर एकमेव पक्ष ते चिन्हावर मत मागतात पण त्याच्या खाली या वरात चिन्ह न्याय प्रविष्ट त्यामुळे आपली <laughs> आई आजची बवशी काय सांगतील चोरी आता किती भारी चोरीची असते ती अभिमानाने मिरवता येत नाही आणि जी गोष्ट अभिमानाने मिरवता येत नाही त्याच्यावर जनता कधी विश्वास ठेवत नाही त्यामुळे अभिमानाने मिरवायची तुतारी स्वाभिमानाची तुतारी आहे ही <laughs> महाराष्ट्र धर्माची तुतारी आहे ही निष्ठेची तुतारी आहे आणि म्हणून सांगतो परवा देवेंद्रजी फडणवीस यांनी विधान केलंय तुम्ही ऐकला तर लय हुशार माणूस चांगलं बोलते कस करेक्ट करतो बाबा त्यांनी परवा काय सांगितलं मी मुख्यमंत्री पदाच्या देशमध्ये नाही हे कोण बोललं आपण बोललो का कोण बोललं देवेंद्रजी देवेंद्र फडणवीस असं का बोलले तुम्हाला कळलं बाळत <गणारी> आहे का सरकारच येणार नाही तर मुख्यमंत्री कुठला आणि ही <गणारी> त्यांनी कबुली दिलेली आहे दोन मुल एक आपल्या आप, आप मुख्यमंत्र्यांनी कबुली देऊन टाकलेली आहे महायुतीच सरकार काय येत नाही त्यामुळे त्यांनी आधीच सांगितलं आपण काय मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आणि <गणारी> म्हणूनच सांगतो भावा कोणत्याही इतर प्रचाराला बळी पडू नका ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची जेव्हा वीस तारखेला बाहेर पडाला तेव्हा बाप आठवा जो बाप ज्यांनी सावलीसाठी डोक्यावर छप्पर तयार केलेला असता आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात हाडाची काळं केलेले असतात के रक्ताचं पाणी केलेलं असतं पण पोरांचं सुख पाहिलेलं असत विचार करा असा बाप आयुष्याच्या संध्याकाळी जर घराच्या अंगणात बसला आणि मागून कोणी घर घेऊन गेलं तर त्या बापाला काय वाटेल मागून अख्खा अख्ख घर कोणी गेलं तर बापाला काय वाटेल अशीच परिस्थिती दोन जुलैला झाली होती चार जाणी पवार साहेबांनी पंचावन्न सात वर्ष तुमच्या हितासाठी तुमच्या पीक पाण्यासाठी तुमच्या सुखासाठी तुमच्या भविष्यासाठी दिली होती त्या पवार साहेबांकडून पक्ष चिन्ह नेते सगळं एका क्षणात असा हिरावून दिलं तुमच्या माझ्या बाबतीत असं झालं तर एखादा माणूस कोलमडून पडत आणि दिल्लीतले नेते गिदाळा बसले होते तग लावून की आता महाराष्ट्र शरण जाईल आता महाराष्ट्र गुडघ्यावर येईल पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठणार आणि तो म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार मी लढणार आणि लढून जिंकवला पाहणार एवढं सांगतो भावा उकार वयातल्या बापाला हरू द्यायचं नसत उतार वयातल्या बापाला हरू द्यायचं नसतं काही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं त्याच्या असत आणि ही निवडणूक त्या बापासाठी लढायची बापा। ज्यांनी कोणी पाठीत खंजे खुपतला वार काळजावर झालाय पाठीत खंची खुपतलाय जखम काळजावर झालीय उत्तर द्यायचे वीस तारखेला त्या बापाला आठवून बाहेर पडा आणि तुतारी वाजवल्याशिवाय तुतारी अशी वाजवा तुतारी अशी वाजवा टिक टिक पाहिजे आणि महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुले राजाशी शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जागला पाहिजे महाराष्ट्र धर्म जागला पाहिजे महाराष्ट्राची भाकरी खाऊन जर कोण गुजरातची चाकरी करत असेल तर दाखवून द्यायची वेळ आलीये महाराष्ट्राचं पाणी काय असतं त्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय असतो आणि जेव्हा विजय होतो तेव्हा तुम्हाला भाऊ विषयी वेगळं काही सांगायची गरज म्हणजे भाऊ निवडून आले म्हणजे पुढं काय हे तुम्हाला सांगायची आवश्यकता माणसं काय केले न शिमस <laughs> म्हणजे भाऊच्या डोक्यावर इंदापूरच्या डोक्यावरचा लाल दिवा तसाच राहील ज्याची तुम्हाला खात्री असेल हा आपण जबाबदारी त्याच्याबरोबर तेवढा द्यायचा लीड तेवढं आणायचं आणि प्रचंड केलं हर्षवर्धन भाऊना पुन्हा महाराष्ट्राच्या प्रमुख नेतृत्वापैकी एक चेहरा म्हणून राज हाऊसावर म्हणजे राजकारणात राहच्या माणसं मी सांगितलं त्या दिवशी सुद्धा कलाकार होतो शिवने भूषण पुरस्कार द्यायला भाऊ मंत्री होते मंत्री आले होते आणि हर्षवर्धन भाऊनी स्वतःच्या हाताने जेव्हा डोक्यावर भेटा बांधला भाऊ आज मनापासून ऋण व्यक्त करतो तुमचे त्या दिवशी जेव्हा तुम्ही डोक्यावर तुमच्या हाताने भेटा बांधला तेव्हा आमची छाती चवडी झाली होती आज तुमच्या डोक्यावर पुन्हा एकदा आमदार की आणि त्या नंतरचा फेटा बांधला जावा यासाठी माझ्या उपयोग झाला यात मी कृत्य कृत्य मानतो तेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय रामकृष्ण हरी धन्यवाद जयशिवराय